मूलभूत सुविधा नसल्याने नागरिकांचे विद्यार्थ्यांसह महानगरपालिकेत ठिय्या आंदोलन. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील सुविधांचा पूर्णपणे बोजवारा उडाला असून मूलभूत सुविधां उपलब्ध नसल्यामुळे प्रभागातील नागरिकांनी लहान विद्यार्थ्यांसह महानगरपालिकेच्या दारात बसून ठिय्या आंदोलन केलंय. अनेक दिवसापासून कचऱ्याची, नाल्याची, विजेची, पिण्याच्या पाण्याची व मुख्यतः रस्त्याची गरज असूनही महानगरपालिका या मूलभूत सुविधा पुरवत नाही. अनेक वेळा निवेदनं दिली, आंदोलने केली तरीही प्रशासन जागं होत नाही. त्यामुळे आज या भागातील संतप्त झालेल्या नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी महानगरपालिकेच्या दारात पायऱ्यावर बसून ठिय्या आंदोलन करत पालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. जोपर्यंत पालिका प्रशासन आम्हाला लेखी आश्वासन देणार नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन सोडणार नाही, असा पवित्रा देखील यावेळी आंदोलक नागरिकांनी घेतला होता.
मी हडकोमध्ये राहणारी एक विद्यार्थी आहे. मी तिथून अनेक वेळेस जाताना पाहिलं आहे की माझ्या अनेक सा- अनेक मैत्रिणी तिथून घसरून पडल्या, अक्षरशः ते तिथं घसरून पडल्या. तर माझी एकच मागणी आहे की हडकोतील रस्ता नीट करून द्यावा.
मी प्रभाग क्रमांक अकरा येथील रहिवासी आहे. माझे नाव जयश्री आहे. आज आम्ही इथं मोर्चा खास याच्यासाठी घेऊन आलो आहोत की जे आमचं वारंवार रखडलेलं काम आहे, जे की होतच नाही, तिथं जीवदान गेलेला आहे तरी सुद्धा तो आमचा रस्ता होत नाही. आणि तिथं कितीतरी शा शाळा असल्यामुळे लेकरांना तिथून वावर जास्त आहे, सगळ्यांची ये जा तिथून आहे. आमची रस्त्याची दुरावस्था तशीच आहे, नाल्यांची पण तशीच आहे, कुणी लक्ष देत नाही. आमचं हे काम लवकरात लवकर त्यांनी करून द्यावं ह्या मागणीसाठी आम्ही हे ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थी आम्ही इथं आम्हाला इथं घेऊन यावं लागलं. वारंवार हे असं मीडियाच्या समोर येणं सांगणं, हा आता हा मोर्चा आणणे म्हणजे आमची ही तिसरी वेळेस आहे. किती करायचंय सांगितल्याशिवाय हे लोक जागा होणार नाहीत का? का परत परत आम्हाला नाही तर मग इथं धरणच द्यावं लागेल, इथं बसावं लागेल. जोपर्यंत आमचे कामं होत नाही तोपर्यंत आम्हाला इथंच थांबावं लागेल. नाही तर मग यांची इच्छा असेल तर एक व्यक्ती मेला, अजून नंतर दोन चार मरू द्यावे लागतील. असंच काही तर झाल्यानंतर हे प्रशासन जागा होईल असं मला वाटतंय. आणि नम्र विनंती आहे की लवकरात लवकर आमचा रस्ता या लोकांनी करून द्यावा.
आपल्या माध्यमातून सांगतो की आम्ही आशिया खंडात, भारत देशात, महाराष्ट्रात, मराठवाड्यात, लातूर जिल्ह्यात, लातूर शहरात राहत असून आमच्या वस्तीमध्ये जवळपास तीनशे ते साडेतीनशे मिडल वर्गाचे कुटुंब राहतात. या कुटुंबाची अशी दयनीय अवस्था या महापालिकेने केलेली आहे साहेब. त्यांना वेळेवर पाणी मिळत नाही, सांडपाणी वाहून जाण्यासाठी, प्रवाहित होण्यासाठी नाल्याची व्यवस्था नाही, कचऱ्याची गाडी येत नाही. कचऱ्याची गाडी कुठे येते? जे महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त, क्लास वन क्लास टूच्या घरासमोर गाडी येते, कचरा उचलला जातो, त्यांच्या गाड्या बाहेर फोडल्या गाड्या ह्या पाण्यानं धुतल्या जातात साहेब. आणि आमची अशी अवस्था आहे की जे नोकर आहेत आमचे, त्या नोकराची व्यवस्था आणि जे मालक आहेत त्या मालकाची दुरावस्था या महापालिकेने केलेली आहे. आम्ही आपल्या माध्यमातून सांगतो, आम्हाला त्यांनी लेखी लेखी निवेदन जर नाही दिलं आज आम्ही उठणार नाहीत. त्याच्यासाठी आम्ही काही कुठल्या टोकाला जायची आमची इच्छा आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.